मध्ये वर्ण दोन नंबरला श्रीरंग आप्पा बारणेचं नाव आहे, त्याच्या पुढे धनुष्यबाण ही खूण आहे, त्या धनुष्यबाणाच्या जवळचं बटन दाबण्याचं काम आपल्याला करायचं आहे. मित्रांनो, तुम्ही काळजी करू नका, प्रश्न अनेक आहेत, तुमच्याही वेगवेगळ्या भागातले प्रश्न सोडवण्याच्या करता आम्ही कुठं मागं पुढं बघत नाही. मी जेव्हा राजकारणामध्ये आलो त्यावेळेस तुम्हाला आठवत असेल, इथं काही मंडळी बसलेली आहेत की एक्क्याण्णवला मी देखील असाच बारामती लोकसभा मतदारसंघातनं खासदार म्हणून निवडून गेलो आणि त्यावेळेस ब्याण्णव पासून मी त्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये लक्ष द्यायला लागलो. ब्याण्णव ते दोन हजार सतरा पंचवीस वर्ष ते शहर मी म्हणेन ते नगरसेवक निवडून यायचे, मेजॉरिटी माझी व्हायची, स्टँडिंग कमिटी चेअरमन, महापौर, उपमहापौर, पीसीएमसी चेअरमन, वेगवेगळे शिक्षण मंडळाचे चेअरमन, सभागृह नेता, अनेक पदं अनेक कार्यकर्त्यांना दिली. जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार केला नाही, कोण गावाकडचा कोण बाहेरचा अशा प्रकारचा भेदभाव केला नाही. मित्रांनो, त्याच्यानंतर पिंपरी चिंचवड शहरामध्ये झालेला बदल हा तुम्हाला मी सांगायची गरज नाही, कारण तुम तुम्ही स्वतः अनुभवताय. मी शहरामध्ये संघटनेचं पण माझ्या पक्षाचं काम मजबूत करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामध्ये ह्या शहराची तालुक्यावर अतिशय चांगल्या प्रकारची उधळण केलेली आहे, त्याचा फायदा आपल्याला उचलायचा आहे. धरणं आहे, पाऊस चांगला पडतो, थंड हवेचं ठिकाण आहे, सगळ्या गोष्टी पोषक आहेत ज्या पर्यटकांना लागतात, त्याचा फायदा नको उचलायला. त्याच्याकरता स्वच्छता असेल, बाकीच्या काही सुविधा असतील त्या द्यायला नको. त्याच्यामध्ये सोमाटणे ते पवनानगर रस्ता त्याचाही काम आपण हातामध्ये घेतलंय. तळेगाव इथे प्रशासकीय इमारतीचं काम तेही आपण हातामध्ये घेतलंय. संत जगनाडे महाराजांचं मंदिर ते जवळपास पाऊनशे कोटी का काहीतरी तो खर्च आपण करतोय. हे केलं पाहिजे, हे समाजाच्या करता करायचं असतं. एकविरा देवीच्या बद्दल त्याही बद्दल कुठल्याही प्रकारची अडचण आम्ही आणि मुख्यमंत्री आणि देवेंद्रजी तिथे येऊन देत नाही. मित्रांनो, तालुका क्रीडा संकुल उभारणी करायची आहे. आज आपल्यातली मुलं मुली उत्तम प्रकारे खेळ खेळतात, त्यांना फक्त सुविधा दिली पाहिजे. सुदैवाने क्रीडा आणि युवक कल्याण खातं माझ्या संजय बनसोडेकडे आहे आणि अर्थ विभाग माझ्याकडे आहे. त्या निमित्तानं देतो. मित्रांनो, एकंदरीतच आज तुम्ही सगळेजण अनुभवताय की मोदी साहेबांचं सरकार आल्यानंतर किती वेगाने मुंबई न्हावाशेवाचं अटल सेतूचं काम पूर्ण केलं. अर्धा तास वाचायला लागलेला, पुणे मुंबई अंतर एक तासाने त्याच्यातनं कमी होणार आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो, आज राज्यातलं महायुतीचं सरकार आणि केंद्रातलं मोदी साहेबांचं सरकार ह्या आज विकासाच्यासाठी लोककल्याणकारांच्या.
कारण कालच एका सभेमध्ये दादांनी जास्त भाषण झाल्यानंतर एकाला कसे ओरडले होते ते मला माहिती असल्यामुळे जास्त वेळ मी काही घेणार नाही, पण आवर्जून एक मात्र सांगेन की राज्याचे नेते एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये झालेल्या विकासामुळं आप्पा बारणेंचा विजय हा शंभर टक्के निश्चित आहे. आणि मला असं वाटतं की सुनील शेळके साहेब देखील या ठिकाणी बोललेले आहेत, बाळासाहेब देखील बोललेले आहेत.